फुलं म्हणावाशी नाही ना आता.
हे तोडले ग डांपे. मोडशील.
माझी बचडी, माझी बचडी. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळचं टायमिंग आहे, दिवसाला सुरुवात झालेली आहे. आंघोळ करून वगैरे आली, फुलं वगैरे तोडून घेतली, तुळशीला पाणी घालणं वगैरे, दिवा लावणं, देवपूजा अजून बाकी. पण मला तुम्हाला दाखवायचं होतं काल एका दिवसातली भांडी बघा. काल एका दिवसातली एवढी भांडी आहेत. म्हणजे ते भांडी म्हणायचं का चेष्टा म्हणायचं. मी जेव्हा भांडी घासून झाली ना, मी म्हणते मी एवढी भांडी कशी काय काढली. तिथं आहेत, हिथं आहेत आणि इकडं आहेत. हे मांडलेले आणि वेगळीच आहेत, त्यात बशी नाहीत म्हणून. म्हणजे भांडी काढायला मी एक नंबर म्हणतात ना, ते मलाच बघून वाटलं काल. आणि इथून पुढे भांडी कमी निघतील याची काळजी घेईन. यातलं त्यात, त्यातलं त्यात, ह्या गोष्टींमुळं भांडी जास्त निघतात. असं मला एक कमेंट असतात की हे तुझं सोन्याचं आहे का, तर हो, हे एक तोळ्याचं आहे, हे काही चैनीतलं नाही, हे धाग्यातलं आहे. मोठं मंगळसूत्र जे होतं त्या मोठ्या मंगळसूत्रातलं ज्यावेळेला चैनीतलं करताना आम्ही काय केलं की त्यातले मणी, कारण मला ना सोनं मोडायला आवडत नाहीये, सोनं मोडायला अजिबात आवडत नाही. असं वाटतं की सोनं मोडून त्याची किंमत कमी करण्यापेक्षा ते सोनं आपण इतर जागी वापरू शकतो. म्हणून मी ते मणी जे होते ना मंगळसूत्रातले, ते असतात की घंटण, घंटणातले मणी जे आहे ते याच्यामध्ये घातले. फक्त मध्ये काळे मणी असावे म्हणून थोडेसे काळे मणी घातलेले आहेत. आणि लॉंग घंटण जे तुम्हाला साड्यांच्या वगैरे व्हिडिओमध्ये दिसतं किंवा माझ्यासुद्धा व्हिडिओमध्ये दिसतं, ते सोन्याचं नाही, ते डुप्लिकेट आहे. मला प्रमोशनसाठी आलेलं होतं आणि जे काही प्रमोशनला येतं बेस्ट असतं, बेस्ट असेल तर शेअर करते, चांगलं असेल तर शेअर करते. मग ते काहीही असू दे, कुठलं प्रोडक्ट असू दे किंवा असं काही असू दे, तर ते छान होतं, त्यामुळे मी ते वापरत आहे. बनवायचं असेल तर तुम्ही एक तोळ्यामध्ये बनवू शकता. एक तोळ्यामध्ये तुम्ही मी जे मणी घेतले त्याच्यापेक्षा बारीक मणी घ्या. जर कोणाला करायचं असेल तर सांगेन, बारीक मणी घ्या. आणि हो, गुरुपुष्य अमृत आले, मला कमेंट होते की आता ह्या ह्याच्यातलं गुरुपुष्य अमृत जे आहे ते घ्यायचं का, म्हणजे तो दागिने करायचे का. तर हे बघा, इथं अठरा तारखेला जे आलेलं आहे ते गुरुपुष्य अमृत आलेलं आहे, पण तो येतो म्हाळाचा महिना, त्यामुळे ते बऱ्याच जणांना मी सजेस्ट करेन, तुमची इच्छा असेल तर घ्या, नसेल तर घेऊ नका. बाकी मुहूर्त तर तो आहे. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर पुढं पुढचं आपण बघूया गुरुपुष्य आहे का. आणलेला आहे हा जो वाटत आहे ना, हा तुलसी गोल्ड, हा आता चाळून ठेवायचा आहे तात्पुरता. आता घेते स्वयंपाकाला. आज शनिवार आहे, मुलं गेलेले आहेत पाच पाच रुपये घेऊन, आणि माझ्या पण दिवसाला जी सुरुवात आहे थोडीशी लेट झाली. दिवसाची सुरुवात गरम पाण्यानं होते आणि त्याच्यानंतरची जी सुरुवात असते ती चहानं होते. थोडा का होईना मला ना सकाळी म्हणजे आता चहा प्यायला लागल्यापासून काय ते मी बंद केलं, पुन्हा ते ग्रीन टी, त्याच्यानंतर पुन्हा कॉफीवर आले, पण कंटिन्युअली फक्त चहाच होतो, बाकीच्या गोष्टी होतच नाही आहेत. ग्रीन टी तर आता आहे तशीच पडलेली आहे. मला वजनाबद्दल भरपूर कमेंट आहेत, तर मी तर वजन चेक केलेलं नाही, मला माहीत नाही आता कमी झालं थोडंसं. आपल्या ब्लाउजवरनं जाणवतं मला की बाबा वजन कमी झालं वगैरे, पण मी काहीही करत नाही. सध्या वाढत्या व्यापामुळं होत असेल तर असेल. भोपळा होता, दुधी भोपळा. विचार असा केला की परवा म्हणजे कालच तुम्ही बघितलं एक भाजी वेगळी बनवलेली होती. मग आता तो कटिंग मी करून ठेवलेला होता आणि ते कट केलेलं जास्तही होत नाही. बाकीच्या इतर भाज्या काही जास्त आणलेल्या नव्हत्या. आता विचार केला की ते कट केलेलं आहे, पडवळ जे आहे ते पण आपण कटिंग करून ठेवायचं, भजी करायचे विचार होता, पण दोन्ही पण एक होतील म्हणून पहिला पीठ मळून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये हे ना उषा कंपनीचा हे एक नंबर बेस्ट, याचा रिव्ह्यू पूर्ण दिलेले असतात, सेपरेट मी रिव्ह्यू देत नाही, याचे रेग्युलर तुम्हाला व्हिडिओमधून रिव्ह्यू आलेले आहेत. नवीन ताईंसाठी सांगते. तर फक्त मी ब्लेड बदललेला आहे. बघा किती स्पीडमध्ये बारीक करतं आणि एवढं खिसायला किती वेळ लागला असता. व्यवस्थित बारीक करून घेतलं. कोफ्ता बनवणार आणि कोफ्त्यासाठी बरेच जण एकदम बारीक ब्लेड घेतात. मी थोडंसं मोठं घेतलेलं होतं. आपली खिसणी असते ना, त्या खिसणीचं पण ब्लेड आहे, पण मी थोडंसं मोठं घेतलेलं होतं, कारण कवळा होता दुधी भोपळा ना, त्याच्यात बिया होत्या ना काहीच होतं. म्हटलं मग कशाला एकदम हे करू, म्हणून थोडंसं मोठ्या ह्याच्यामध्ये करून घेऊन त्या ह्याच्यातून पुन्हा आता काढून घेतल्यानंतर पुन्हा त्यामध्येच ना गोल चकतीचं ब्लेड टाकलं मी. दोन ब्लेड मी चेंज केलेले आहेत. याच्यामध्ये ब्लेड आपल्याला म्हणजे खूप सारे आहेत जी अलटून पलटून वापरू शकतो दोन्हीकडून, अशी ब्लेड आहेत. काहीही यानं कटिंग करू शकता, कांदा असू दे, कुठलीही गोष्ट असू दे. हे एक मला खूप याचं बेनिफिट आवडलं, कारण पीठ मळण्यापासून सगळ्या कटिंगपर्यंत एका लेवलमध्ये. आता तुम्ही बघितलं एका लेवलमध्ये दिलं. आज ना दादाला एक दोन जागी त्यांची कामं बघायला पण जायचं होतं, त्यामुळे बघा या टायमिंगला बुरशीच असतात, पण आज सगळं आवरून बिवरून तयार होते. पाणी जे आहे ते मी पिळून घेतलं, कारण कोफ्ता बनवायचं असेल ना तर आपल्याला दुधी भोपळ्यातलं पाणी जे आहे ते पिळून घ्यावं लागतं. पिळून घेतलं तर ठीक आहे, नाहीतर मग ते पूर्ण कोफ्ते असे राऊंडमध्ये गोल येतच नाही आहे, ते भज्यासारखा आकार होतो. सगळं पिळून घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट असू दे, धना पावडर, जिरा पावडर, हळद, कश्मीर लाल मिर्च पावडर, सोबतच थोडासा ओवा घातलेला होता, थोडीशी कोथिंबीर घातलेली होती. तुम्हाला वाटलं तर हिरवी मिरचीची पेस्ट जरी घातली तरी पण चालेल. माझ्याकडे बेसन पीठ खूप कमी होतं, म्हणून मी काय केलं, बेसन पीठ थोडंसं आणि तांदळाचं पीठ थोडंसं जास्त घेतलं. तसं केलं तरी पण चालेल, उलट कुरकुरीतपणा चांगलंच आहे, पण शक्यतो बेसन जास्त आणि तांदळाचं पीठ थोडंसं घालायचं. पण मी ॲडजस्ट करून घेते तेवढ्यापुरतं, जे काय असेल, मी याला आणि त्याला बसत नाही आहे. <laughs> कसंही असू दे, चटणी मीठ योग्य असेल तर होतं. तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघता, माझे विचार किंवा बोलणं ह्या खूप गोष्टी तुम्हाला पटतात. तसंच खूप सगळं असून दुःखी असणाऱ्या ताईंसाठी पण आणि दादांसाठी पण मी थोडंसं आज तुम्हाला शेअर करेनच. पण एक सांगते, सध्या मी कॉल घेणं आणि जास्त बोलणं हे बंद केलेलं आहे. याचं कारण सांगते. हे बघा, मी काय कोणाला हे म्हणत नाही आहे, पण प्रत्येकजण माझ्यापाशी एक व्यक्त होतं, कोणाला काय दुःख असतात, कुठल्या ताईंच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहेत काय नाही, हे माझ्यापाशी त्या व्यक्त करतात आणि त्यात गैर काहीच नाही. आपण एक तुम्ही मला आपलं समजता म्हणून मन मोकळं करता, पण याने काय सांगते, मी ऐकणारी एक आणि येणारे कॉल भरपूर, त्याच्यामध्ये ती आनंदाच्या गोष्टी ऐकल्या तर मी खुश होते, पण जेव्हा त्यांच्या आयुष्यातली ती दुःख मी ऐकते, त्यांचं रडणं ऐकते, त्यांच्या वेदना, त्यांचं सगळं ऐकते ना, माझा पूर्ण दिवस डिस्टर्ब चालला आहे. म्हणजे असं ना विचार माझ्या डोक्यात फक्त एकच खेळतो की ह्यांचं कसं व्यवस्थित होईल, मी काय करू शकते, आणि मी निगेटिव्ह व्हायला लागले. म्हणजे जो माझा ऑरा पॉझिटिव्ह असतो ना, मी दिवसभर सतत त्या विचारात राहते. तुमच्या दादानं सरळ सांगितलं की तुला जर दुःख पचवण्याचं, एखाद्याचं दुःख ऐकून ते जर मेंटॅलिटी नसेल तर तू ते ऐकणं बंद कर. टायमिंग बघा, कामाला जायची गडबड आणि त्यांची गडबड. काय गॅस दोन टाक्या, दोन टाक्या, एक आमची नाही, एक आमच्या शेजारच्या मामीची आहे. आपल्या इथे एवढी सगळी सोय आहे, पण गॅस तेवढी जागेवर यायची सोय नाही हो. आणि हो, मी फोन घेत नाही, बोलत नाही असं म्हणून रागाला येऊ नका. माझ्या जागी तुम्ही ठेवा. आज हजारो लोकांचं जर तुम्ही सतत ऐकून जर निगेटिव्ह राहत असाल, तुमच्या एनर्जी लेवलवर किंवा तुमच्या मेंटॅलिटीवर जर परिणाम होत असेल, तर थोडंसं आपल्याला एनर्जी ठेवून इकडे यूट्यूबवरती काम योग्य करणं गरजेचं आहे. कारण इथूनच जे काय माझे विचार असू दे, काय असू दे, तुम्हाला समाधानकारक गोष्टी मी देणार, इथूनच देणार. बाकी तिकडं जो नंबर आहे त्याच्यावरती फक्त साडीसाठीच चर्चा करा, बोला. कारण काय होतं ना की मी एकटी आहे, सगळं हँडल होत नाही मला, त्यासाठी. आणि बाकी तुम्हाला काय असेल इथं कमेंट करा, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची समाधानकारक उत्तरही देईनच, नक्कीच देणार, त्यात तर प्रश्नच नाही आहे. कारण काय असतं ना की मला सगळ्यांचा आनंद, सगळे हॅपी हॅपी बघायला आवडतं, ऐकायला आवडतं, दुःख नाही बाबा सहन होत. बरं, एक गोष्ट मी इथं आवर्जून शेअर करत आहे. तुमच्याकडे धडधाकट शरीर आहे, तुम्ही नवरा बायको सगळं आहे, सगळं असून ज्या ताई नाराज आहेत, सगळं असून जे दादा नाराज आहेत, तर त्यांनी एक गोष्ट आज ही करावी की एक दादा आहेत, ते माझे व्हिडिओ बघतात, पहिल्यापासून खूप दिवस झालं बघतात. मी त्यांना ना ताई म्हणून रिप्लाय द्यायची, रिप्लाय देत होती तेव्हा, तर ते मला काय म्हणायचे की मी दादा आहे, ताई म्हणू नका मला, मी दादा आहे. मी म्हटले चला असेल, भरपूर सारे जण आपले फॅमिली व्हिडिओ असतात त्यामुळे बघतात, त्यात काही प्रश्नच नाही आहे. मग त्याच्यानंतर मी त्यांना दादा दादा रिप्लाय देत होते. त्याच्यानंतर तेव्हाच त्यांनी सांगितलेलं, ताई मी एका पायानं अपंग आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. मग आता व्हॉट्सअपला नंबर गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या गौरी गणपतीचा जो काही व्हिडिओ होता ना ते मला शेअर केले. खूप छान आरास मांडणी, एवढे सुंदर दारामध्ये रांगोळी, उंबरठाचा म्हणजे पूजा, हळदीचं लेपन, तो दिवे म्हणा, म्हणजे मी सुद्धा कमी पडले असेल एखाद्या वेळेस त्यावेळेला घरदार डेकोरेशन करायला, एवढं सुंदर त्यांनी केलेलं होतं. मी ते व्हिडिओ बघितले, छान वाटलं. आणि त्यांनी सांगितलं की हे मी केले. मी शॉक झाले, म्हणलं यांनी केलं? तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की माझी मिसेस नाही आहे, खूप दिवसापूर्वी वारलेले आहेत, माझा मुलगा आहे कॉलेजचा आणि मी एका पायाने ही सगळं आणि माझा मुलगा मदत करतो मला भरपूर, अशा पद्धतीने आमचा प्रपंच चाललेला आहे. माझ्या खरंच सांगते म्हणजे मी एवढी शॉक झाले, कारण ते दादा आहेत माहीत होते मला, पण त्यांच्या आयुष्यामध्ये अपंगत्व पण आहे माहीत होतं, पण हे पण आहे दुःख की त्यांना म्हणजे मिसेस नाही आहे आणि मुलाचं घरातलं येणारा प्रत्येक सण समारंभ करतात, म्हणजे प्रत्येक कुठली गोष्ट नाही असं नाही आहे. म्हणजे एक पुरुष दोन कॅरेक्टर निभावतात. बघा, जे असणारे सदा ना कदा रडगाणं असतं ना ज्यांचं आयुष्यामध्ये, मला माझं असंच आणि माझं तसंच, त्यांनी हे शिका, हे शिका की अपंगत्व अस असूनसुद्धा त्याला त्यांनी मागं टाकून सगळं करतात. ते जर मी शेअर केले ना, ते पूजा पाठ त्यांचं सगळं कसं आहे ना, त्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब व्हायला नको म्हणून मी त्यांचं कुठलंच काही तुम्हाला इथं शेअर करत नाही आहे, कारण ते त्यांनी माझ्यासाठी ते पाठवले. माझं फक्त तुम्हाला एवढंच सांगणं आहे, कळकळून अगदी रिक्वेस्ट सांगणं आहे, तुमच्याकडे शरीर आहे, तुम्ही नवरा बायको आहात, तरी पण मला माहीत नाही का एवढं दुखणं आहे, का एवढं हे दु दुःख घेऊन बसतात का, ह्या गोष्टी जर विचार केल्या ना तर खूप आहे. तर माझा स्वयंपाक वगैरे झालाय, तुम्हाला दाखवायचं आहे बघा जेवणासाठी. हा चिक्या, हा चिक्या लय आगाव आहे. हे बघा, वाट बघत बसलेले आहेत की आता झालंय, आता आम्हाला जेवायला घालील आणि आम्ही पोट भरून जेवून झोपू. आणि ती जाळी काढून फेका म्हणायला लागले मी दादाला, ती जाळी काढून टाक, कशाला कळा खायला दारात, हे पूर्ण काढून टाका म्हणते, फक्त फ्रेम ठेवा. कारण हे एवढी वाट लावलेली आहे तर काय फाटकन तुटकन कशाला ठेवायचं. हे बघा मोडले हे पूर्ण, दिसलं. काय करायचं, मुलं कमी होती
हो, सर्व ताईंना नमस्कार. केस कापल्यामुळं वेगळं दिसतो ना, असं ठीक आहे.
हम्म. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना
लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मुबारक, खूप सारं प्रेम. तर तुमचा दिवस आजचा खूप समाधानी, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
माझा पण जाऊ म्हणा.
तुझा पण जावो, माझा पण जावो.
आपल्याकडे कशाला लगेच, तुम्ही स्वतःला आशीर्वाद देताय.
आता अरे होय, सगळ्याच जावं म्हणलं. सणाचे बायको आजारी पडली, मला लय त्रास झाला.
हम्म. घरातलं काम सगळं करावं लागलं, धुणं धुतलं, भांडी घासली, फरशा पुसल्या.
धुवायला मशीन आहे काय, येऊन जाऊन भांडी राहिली काय.
हां.
पुसायला आता गंगूबाई आल्या.
हम्म.
आमची गंगूबाई खूप छान आहे काय. तिला तिचं नाव आहे अल्पा, परंतु भैयानं तिचं नाव ठेवलं आहे गंगूबाई काय. खूप छान आहे, काही त्रास करू देत नाही, बायकोला पण नाही, मला पण नाही.
हम्म. हम्म.
कारण काय होतं की थोडंफार आपला पण कचरा होतो, त्यामुळं
मग ते नव्हे, बायको गावाला गेली तरी आता चालतंय, गंगूबाई हाय,
गंगूबाई आहे.
काय नडत नाही म्हणा.
काय पण म्हणा काय, कंपनीनं, आगारो कंपनीनं आमचं खूप सारं चांगलं केलं काय.
हम्म. <laughs>
हिच्याकडे म्हणण्यापेक्षा आमच्याकडे जास्त बघितलं. गंगवा नको बाई, जाऊ नकोस.
आता जा म्हणा तू गावाला. नो. <laughs>
काय गंगू झाडून काढेल का पोटाला घालणार नाही.
पोटाला घालणार नाहीये गंगू. असो, झाडांचं थोडंसं बेकार वाटलं ना थोडंसं.
नाही, पानझडी आहे ती.
आता कुठली असते पानझडी? मार्च एप्रिलला असते.
आता बघ जा वर जाऊन फा किती फुटे आले त्याला.
हां, एका दिवसात आले का?
हां, बघ जा की, तू बघून ये जा.
काल बरोबर फुलं तोडून आणलंय.
अरे पानझडी असती. कसं असतं, पाऊस पाऊस जास्त झाला ना, पाणी जास्त होतं त्याला झाडासनी, त्यामुळे पानं गळतात काय.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस परत ऊन लागतं काय, तर त्या मुळ्यांना परत वाव मिळतो.
हम्म.
ऊन पावसाचा हा खेळ आहे.
हम्म.
पाणी जास्त झालं की झाडाला ते पण सहन होत नसतं आणि कमी पडून सुद्धा सहन होत नसतं.
हम्म.
त्यामुळं अति खाल्लं की जसं गॅस होतो ना, तसं त्यांनी पाणी जास्त पिलं का नाही, त्यांचा तो प्रकार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं हा ऋतू चालूच असतो, ऊन पावसाचा खेळ हा चालूच असतो. आणि ते काय करतात, पानं गळणं म्हणजे काय की एक झाडाचं काय असतं की स्वतःचं अन्न स्वतः तयार करणं. पानं गळून खाली पडतात, तीच कुजून त्यांचं अन्न बनतं.
हम्म.
हिथं नाही, जंगलातलं सांगतो.
हम्म.
त्यामुळं ते त्यांची ती दे दिनचर्या आहे. ती पानं गाळणं, त्याचा खत म्हणजे अन्न तयार करणं, ह्या गोष्टी होतात.
हम्म.
त्यामुळे त्याला फुटे आता बघ जा वर जाऊन फुटे किती आले.
असो, कारण कसं आपण खूप ह्यानं लावलेलं आहे,
त्यामुळे नाही काय होत नाही त्याला, एवढं टेन्शन घ्यायचं नाही,
कष्टातून कष्टातून केलेलं असते ना, त्यामुळे टेन्शन येते.
काय होत नाही. असो,
मी चला चाललो म्हणा माझ्या कामाला.
जाऊया कामधंदा बघूया.